पाट बाई पाट चंदनाचा पाट, पाट बाई पाट चंदनाचा पाट, आमचे हे नुसते हिंडतात, घालू का त्यांच्या पेकाटात लात. काळी घोंगडी पट्यापट्याची, काळी घोंगडी पट्यापट्याची, आणि हौसा माझ्या एका रट्ट्याची, आणि हौसा माझ्या एका रट्ट्याची. चंदनाच्या ताटात मटणाचा रसा, चंदनाच्या ताटात मटणाचा रसा, मी नांदायला गेले नाही आता बोंबलत बसा, मी नांदायला गेले नाही आता बोंबलत बसा. एक होती चिऊ एक होती काऊ, एक होती चिऊ एक होती काऊ, आमच्या यांचं नाव घेते, आमच्या यांचं नाव घेते, आता डोकं नका खाऊ, आता डोकं नका खाऊ. गणपतीच्या मंदिरात करत होते आरती, गणपतीच्या मंदिरात करत होते आरती, ते गेले वरती आणि मी राहिले खालती, ते गेले वरती आणि मी राहिले खालती.